मित्रांनो राम राम. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमधून काँग्रेसमध्ये जाणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर आणि दोन चार वर्ष दोनदा नगरसेवक राहिलेले नेते प्रशांत जगताप यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काल आपण बघितला असेल सर्वांनी. आता त्याच्यावर मी काय म्हणजे त्यांनी जे काही वक्तव्य केलं प्रवेश करताना किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी जे काही वक्तव्य केलं त्यावर थोडीशी चर्चा करायची मित्रांनो. त्यांनी ज्यावेळेस वक्तव्य केलं त्यावेळेस ते म्हटले की फुले शाहू आंबेडकर यांचे जी काही विचारसरणी आहे किंवा विचारधारेला छेद जात होता म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर प्रशांत जगतापची पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे. ते पहिल्यापासून राष्ट्रवादीचा जन्म झाला तेव्हापासून ते राष्ट्रवादीचे प्राथमिक सदस्यापासून त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ दिलेली होती. आणि असं अचानक काय झालं म्हणजे ज्यावेळेस ते म्हणतात की विचारसरणीच्या लढाईसाठी मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यावेळेस प्रश्न असा उपस उपस्थित होतो मित्रांनो की शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपली विचारसरणी सोडली का? जे काय ते शाहू फुले आंबेडकर किंवा सेक्युलरिझम किंवा निरपेक्षवाद हे जे काही वेगवेगळ्या भूमिका त्यांच्या होत्या किंवा त्यांची विचारसरणी होती, ती विचारसरणी सोडली का? म्हणजे राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये प्रवेश करताना त्यांच्या वक्तव्याच्या आधारित मी बोलतो मित्रांनो, आपल्याला पण शंका उपस्थित झाली असेल. आणि ज्यावेळेस ते मागच्या आठ चार पाच दिवसापासून त्यांच्या बातम्या येत होत्या, सुप्रियाताईंनी पण त्याच्यावर वक्तव्य केलं होते की नाराजी घरात असते, सार्वजनिक जीवनामध्ये नाराजी वगैरे काय नसते. आता त्यांनी प्रवेश घ्यायचा ठरवलेलेच आहेत तर त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही वगैरे वगैरे. सुप्रियाताईंच्या पण बाईट्स आपण ऐकल्या असेल किंवा त्यांनी ह्या प्रवेशासंदर्भात किंवा प्रशांत जगताप नाराज असल्या संदर्भात ज्या काही मुलाखती दिल्या त्या आपण सर्वांनी ऐकल्या असेल मित्रांनो. याच्यातून मला जो उपस्थित करायचा प्रश्न आहे मित्रांनो तो समजून घ्या की शरदचंद्रजी पवार साहेब यांची विचारसरणी काय? फुले शाहू आंबेडकर शा म्हणतात किंवा निरपेक्षवाद म्हणतात किंवा सेक्युलरिझम या विचारसरणीला ते चिटकून राहतात किंवा त्या याच्यावर आपलं राजकारण आधारित राजकारण ते करतात अशी एक समज किंवा अशी काही बोलबोल आहे. परंतु मित्रांनो, शरदचंद्रजी पवार साहेब यांचं राजकारण जे काही माझ्या अल्पबुद्धीत समजलेलं आहे ते फक्त सत्तेकारण आहे. सत्ता जिकडं असेल तिकडं त्यांची विचारसरणी असते. सत्तेतून जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल, सत्तेतून सत्तेमध्ये असल्यानंतर जे जे काही सत्तेचे फायदे मिळतात ते आपल्या पक्षाला म्हणा किंवा आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा आपल्या कुटुंबाला म्हणा जास्तीत जास्त कसे मिळतील अशी एक धारणा त्यांची, अशी एक विचारसरणी त्यांची आहे असं मला वाटतं मित्रांनो. कारण शरदचंद्रजी पवार साहेब जसं मला कळायला लागलं तसं मी पाहतो ते सत्तेच्या बाहेर गेलेले नाही. म्हणजे प्रत्येक कोणत्या ना कोणत्या कारणातून ते सत्तेस्थानी असतात. आणि आत्ताची जी परिस्थिती भाजपचा उदय झाल्यानंतर चौदा नंतर जी परिस्थिती हळूहळू बदलली, त्यानंतर काँग्रेस एका साईडला जायला लागली, काँग्रेसची वाताहत व्हायला लागली, त्याच्यानंतर चौदामध्ये ज्यांनी त्यांनी बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला दिला आणि त्यांना वाटलं होतं की गडकरी मुख्यमंत्री होतील, पण गडकरी न होता भाजपने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केले आणि तिथून त्यांचे गणित बदलले मित्रांनो. चौ पाच वर्ष सतत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर एकोणीस सालीसुद्धा शिवसेना आणि भाजप एकत्र येऊन त्यांनी परत सत्ता प्रस्थापित केली. परंतु याच्यातसुद्धा देवेंद्र फडणवीसला किंवा मुख्यतः भाजपाला नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री होऊ नये म्हणून जे काही कट कारस्थानं करण्यात आली, जे काही उद्धव ठाकरे साहेबांना बाजूला करून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, त्यांना सेक्युलरिझमचा बुरखा पांघर पांघरण्यात आला, हे आपण सगळे जाणता मित्र. एकोण एकोणावीस सालच्या निवडणुकीमध्ये अडीच वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली. जरी नावाला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी पण सत्ता सगळी शरदचंद्रजी पवार साहेब उपभोगत होते किंवा त्यांचा पक्ष चालवित होतं ते सरकार, असं सगळ्यांना माहिती आहे, हे काही लपून राहिलेली गोष्ट नाही. मग असं त्याच्यानंतर अडीच वर्षात काय झालं, फडणवीस साहेब किंवा शाह त्यांनी जे काही आम न नरेंद्र मोदी अमित शाह यांची जी पंगा घेतला, त्यानंतर अमित शाह आणि देवेंद्र नरेंद्र मोदींनी अशी काय चाल खेळली की तेव्हापासून शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष हा थोडासा आउटसाईड होत गेला, बाजूला होत गेला, सत्तेतून गेला. त्यानंतर शिवसेना फोडली, स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे पण दोन तुकडे झाले, अजित पवार दादा आपले काही आमदार साथीदार घेऊन बाहेर पडले, हे आपण सगळं बघितलं. चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर त्यांनी दणदणीत यश मिळालं. अवघ्या दहा जागा राष्ट्रवादी शरद पवारजी साहेब यांच्या पक्षाला मिळाले, दहा आमदार त्यांचे झाले, सगळ्यात शेवटचा पक्ष झाले. आत्ताच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांची वातावात झालेली आपण बघितली. आता येऊ घातलेल्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा काय होईल सांगता येत नाही मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणजे ज्या काही एकोणतीस महानगरपालिकामध्ये याच्यामध्ये आता त्यांचे जे काय उत्तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता चालते म्हणा, पण त्याच्यात सुद्धा अजित पवार दादांनी मोठा गेम गेम केला आणि सत्तेस्थानी ते राहिलेले. शरद पवारजी साहेबांचा जे काय त्यांच्या नेतृत्वाखालील पक्ष आहे तो रसातळाला चाललेला आहे. आणि आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून महापालिकेच्या अशी एक बातमी येत आहे की शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादाच एकत्र येत आहेत, तेच एकत्र येऊन निवडणुका लढवतात. म्हणजे विचारधारा कुठे गेला? तर अजितदादांनी जरी किती वेळेस ते सांगितलं असतं की मी माझी विचारधारा सोडलेली नाही वगैरे वगैरे, पण या सगळ्या बोलाच्या गोष्टी असतात, सत्तेशिवाय त्यांना करमत नाही आणि ते भाजपच्या अडचणीला जाऊन बसलेले. आता आज शरद पवार साहेब आणि अजितदादांचा पक्ष एकत्र झाला तर मग करायचं काय? त्यामुळे असे काही जे निष्ठावान कार्यकर्ते त्यांना सातत्याने भाजपचा विरोध त्यांच्या मनामध्ये आहे किंवा भाजपला ते भाजपची विचारसरणी त्यांना मान्य नाही, त्यांच्या अनेक लोक असतील असे, अनेक समाजामध्ये असे लोक आहे की भाजप सत्तेस्थानी असू नये म्हणून अनेक प्रकारचे स्वप्न बघत असतात. त्याच्यामध्ये प्रशांत जगताप सारखे पण नेते आहेत का ते तर त्यांची विचारधारा ते एक म्हणण्याची गोष्ट झाली. त्या विचारधारेच्या मुद्द्यातून त्यांनी जे काय वक्तव्य केलं त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा भाजपाच्या विचारधाराच्या विरुद्ध प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये प्रशांत जगताप हिरो झाले, बरोबर आहे की नाही? परंतु ते ज्या विभागातून निवडून येतात किंवा त्यांचं जे काय राजकारण आहे ते कशा परिस्थितीमध्ये आहे, कोणत्या समाजामध्ये आहे, का तिथली परिस्थिती काय? आता एक उदाहरण सांगतो मित्रांनो, जितेंद्र आव्हाड मुंबईचे आमदार, ते कधी भाजपात येतील का? बरोबर आहे की नाही? त्यांची जी काही निवडून यायची जी पद्धत आहे, म्हणजे तिथले जे मतदार आहे, तिथली जी भौगोलिक परिस्थिती आहे, त्या भौगोलिक भौगोलिकला भाजपात प्रवेश करणं मान्यच होणार नाही ना. जरी त्यांच्या अंतर्गत भाजपाच्या लोकांची सलगीचे संबंध असले तरीसुद्धा ते भाजपात येऊ शकत नाही. भाजपाच्या अंतर्गत सलगीना ते त्यांचा फायदा घेऊ शकतात राजकारणाचा, परंतु प्रत्यक्ष ते भाजपामध्ये जाऊ शकणार नाही. तशीच कदाचित पर परिस्थिती प्रशांत जगतापांची असू शकते. म्हणून हा एक विचारसरणीचा किंवा फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाचा उद्घोष करून काँग्रेसमध्ये प्रवेश करा. आता मित्रांनो, मला एक हसू हसू येतं, वडेट्टीवार म्हटले की जातीवादी पक्षांबरोबर त्यांना जायचं नव्हतं. आता खरा जातीवादी पक्ष तर काँग्रेस पक्ष आहे, ते सरळ सरळ मुस्लिमांचं लांगून चालून करतात. त्यांचा मुख्यमंत्री तेलंगणाचा तो डायरेक्ट म्हणतो काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस. मग हे कोण, हा जातीवाद होत नाही का? मला एक भाजपच्या लोकांचं किंवा त्यांच्या प्रवक्त्यांचं विशेष वाटतं की हे लोक बोलती का नाही याच्यावर? म्हणजे भाजपाला ते जातीवादी पक्ष म्हणतात, खरे जातीवादी तर तुम्हीच आहे ना. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं राजकारण राजकारण करता, मुस्लिम धर्मासाठी, एका धर्मासाठी, एका याच्यासाठी, मतांसाठी त्यांच्या कितीतरी लाड करतात, काय काय करतात काय काय नाही आपण सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. तरी ते स्वतःला निरपेक्षवादी म्हणतात. म्हणजे एक आपल्या भारतामध्ये एक अशी पद्धत झालेली आहे, जो हिंदूंबद्दल बोलल, हिंदूंच्या समस्येबद्दल बोलल किंवा हिंदूंच्या <clears throat> धार्मिक सनातन धर्माबद्दल आपली विचारसरणी मान्य करेल तो जातीवादी ठरवला जातो. म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के समाज हिंदू धर्म आहे, हिंदू लोक आहे भारतामध्ये, त्यांच्याबद्दल बोलणं सुद्धा जातीवाद होऊ शकतो. परंतु अल्पसंख्याक म्हणा, अल्पसंख्याकांची तळी उचलणं किंवा त्यांच्या मतासाठी त्यांच्या अनेक नैतिक अनैतिक सगळ्या माग मागण्या मान्य करणं, वक्फ बोर्डचं उदाहरण आपण बघतो, ते जातीवादी होत नाही मित्रांनो. आणि भाजपचे प्रवक्ते म्हणा, भाजप भाजपचे लोक म्हणा, यावर बोलत नाही. त्याचं विशेष वाटतं. एक मी माझ्यासारखा एक खेडेगावात राहणारा सर्वसामान्य माणूस हे बोलू शकतो की खरा जातीवादी पक्ष काँग्रेस पक्ष आहे. परंतु भाजपला काय होतं कळत नाही मित्रांनो, जाऊ राजकारण त्यांचं काय असेल ते असेल, परंतु आपल्याला विषय आपला प्रशांत जगताप साहेबांचा आहे. त्यांची विचारसरणी म्हणजे भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांची विचारसरणी सोडली का? आता त्याच्यामागे अनेक कंगोरे आहे मित्रांनो. जे काय सिंदूर ऑपरेशन झालं होतं त्याचे जे काय वेगवेगळे गट करून, विभाग करून वेगवेगळ्या देशांमध्ये आपला आपली भूमिका मांडण्यासाठी वेगवेगळ्या लोकांच्या खासदारांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे गट गेले होते. त्यात सुप्रियाताई पण होत्या, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली एक गट याच्यात गेला होता. तेव्हापासून भाजपबरोबर जाण्याचा विचार शरदचंद्रजी पवार साहेब करतात असं दिसून येतंय. आता एक कालच एक व्हिडिओ ऐकण्यात आला, संजय आवटी साहेब पत्रकार आहे मोठे, त्यांचं एक वक्तव्य फेसबुकवर त्यांचे एक विवेचन ऐकण्यात आलं मित्रांनो. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांची विचारसरणी काय आहे. त्यांची विचारसरणी म्हणजे फक्त सत्ता आहे, सत्ते सत्ता जिथं असेल तिथं जायचं. आणि आता थोड्याच दिवसात ते म्हणतात आवटी साहेब की थोड्याच दिवसात सुप्रियाताई सुळे हे केंद्रामध्ये मंत्री होणार आहे वगैरे वगैरे. त्यांनी तुम्ही बघा फेसबुकवर आहे त्यांचे ते वक्तव्य. त्या अर्थी आता मोठे पत्रकार आहे, त्यांचं बरंचसं म्हणजे ते त्या विचारसरणीचे, भाजपच्या विरोधी विचारसरणीचे ते व्यक्ती जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्याबद्दल किंवा सुप्रियाताईंबद्दल असं बोलत असेल तर आपण काय सामान्य लोक आहे, अंतस्थ आपल्याला काही माहीत नसतं काय काय नाही. परंतु या सगळ्या विचारामधून असं वाटतं मित्रांनो की पवार साहेबांची राष्ट्रवादी म्हणजे मोठ्या पवार साहेबांची राष्ट्रवादी भाजपच्या जवळ जात आहे. आणि असं म्हणतात त्यावेळेस की एक मंत्रिपद खाली ठेवलेले सुप्रियाताईसाठी. आता माहीत नाही पुढं भविष्यात काय होईल ते, परंतु असं वाटतंय की पवार साहेबांचे आणि त्यांना खरं आहे ना, आपली कन्याची सोय करण्यासाठी, राजकारणाची राजकारणाची त्यांना भक्कमता येण्यासाठी किंवा आपल्या मुलीची भवितव्य निश्चित करण्यासाठी त्यांना भाजप बरोबर जाणं अपरिहार्य आहे. आता इथून पुढच्या राजकारणामध्ये पाच दहा वर्ष काँग्रेस सत्तेवर येईल अशी कोणतीही चिन्ह सध्या दिसत नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये. आणि त्यांचे जे वरिष्ठ नेते त्यांचे वक्तव्य म्हणा, त्यांचं जे काही चालणं बोलणं म्हणा किंवा जी काही विचारसरणी आहे सध्याच त्यांची चाललेली, त्यामुळं असं वाटतं की ते जास्तीत जास्त भारतीय मतदारांच्या मनातून उतरत चालले, तुटत चाललेले. म्हणजे भाजपाचा विरोध करता करता, नरेंद्र मोदींचा विरोध करता करता देशाचेच विरोध करायला ते लागलेले त्यांचे वरिष्ठ नेते, बरोबर आहे की नाही? आपण बघत असं अनेक वक्तव्य. त्यामुळं कदाचित पवार साहेबांना ध्यानात आलं असेल की आता काँग्रेसचं काही खरं दिसत नाही, काँग्रेस काय अजून पाच दहा वर्ष सत्तेवर येऊ शकत नाही, जर असं जर राहिलं तर आपल्या कन्याचं काय होणार, बरोबर आहे का नाही? म्हणजे सत्तेशिवाय तर जसं पाण्याच्या बाहेर मासा तळमळतो तसं पवार साहेबांच्या गटाचं होतंय असं अनेक विश्लेषक सांगतायत की त्यांना सत्तेशिवाय करमत नाही. म्हणून कदाचित प्रशांत आवटे साहेब हे सॉरी प्रशांत जगताप सारखे कार्यकर्त्यांना अस्वस्थता वाढली असेल त्यांची. आता मोठे नेते त्यांच्या सोयीसाठी राजकारण करतात, ह्या पक्षात जाय त्या पक्षात जाय, परंतु निष्ठावान कार्यकर्ते असतात त्यांनी काय करायचं? म्हणजे भाजपला कट्टर विरोध करणारे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब म्हणा यांच्यासार यांच्या पक्षामध्ये आहे आहे अनेक असतील आणि असायला हवे, पण अशा लोकांनी काय करायचं? आता पवार स्वतः पवार साहेबच जर भाजपकडे जायला लागलं तर जे काय भाजपाला विरोध करणारे कार्यकर्ते त्यांनी त्यांनी काय करायचं? म्हणजे सामान्य ज्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपाला तळागाळातून विरोध केलेला आहे, त्यांच्यासाठी काठ्या लाठ्या खाल्लेल्या आहे, अनेक केसेस अंगावर घेतलेले आहे, अशा कार्यकर्त्यांनी काय करायचं? तुम्ही सत्तेसाठी तर तिकडे जाणार, सत्तेचा उपभोग घेणार, त्याचा फायदा घेणार, त्याचं तो त्याच्या आपले कुटुंब म्हणा किंवा काय असेल ते स्थिर करणार, पण कार्यकर्त्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून कदाचित प्रशांत जगताप सारख्या कार्यकर्त्यांनी भविष्यातली पवार साहेबांची रणनीती ओळखून अगोदरच आपल्या आवडता जे काय फुलेशाहू आंबेडकर त्यांची काय विचारसरणी आहे किंवा काय त्यांचं सेक्युलरिझम आहे त्याला त्यांची भूमिका असल्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे असं मला वाटतं मित्रांनो. कदाचित दुसरं पण असू शकतं, भविष्यात काय दडलेलं माहीत नाही. बघा, विषय जर आवडला तुम्हाला तर पटत असेल, प्रशांत जगताप साहेबांच्या बाईट्स तुम्ही ऐकले असेल, त्यांचा प्र प्रवेश सोहळा पण बघितला असेल, त्यावेळी त्यांचे वक्तव्य पण ऐकले असेल. याच्यातून असंच वाटतं की थोड्याच दिवसात मोठे पवार साहेब हे भाजपाच्या जवळ जातील किंवा भाजपाला सहकार्य किंवा सुप्रियाताई मंत्री होतील आवटी साहेबांच्या म्हणण्यानुसार. मग ह्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, त्यांची सोय म्हणून ते आत्ताच दुसऱ्या पक्षांमध्ये म्हणजे त्यांच्या विचारसरणीच्या पक्षामध्ये जाण्यात जायला लागले तर त्यात गैर काय नाही. आणि या सगळ्यामधून प्रशांत जगताप साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हिरो झालेले आपण बघितलं असेल, त्यांची वाहवा होताना आपण बघितलं असेल. असं मित्रांनो, थोड्याच दिवसात काही बदल होतो काय दिसेल आपल्याला ह्या निवडणुकीनंतर. ह्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांचा पक्ष कोणत्या स्थितीत येतो त्याच्यावर अनेक गणित अवलंबून असणार आहे. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.